गेल्या 20 वर्षापासून कुलूपबंद अवस्थेत असणारे वाडिया हॉस्पिटल पुन्हा रुग्णसेवेत दाखल झालंय. यासाठीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. जुनी देणी चुकती करीत नव्याने सर्व जुळवाजुळव करीत हॉस्पिटल पूर्ण वैभव प्राप्त करेल असा विश्वास वाडिया चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त प्रभाकर करंदीकर यांनी व्यक्त केला होता. धर्मदाय आयुक्तांच्या निवाड्यानुसार वाडिया चॅरिटेबल ट्रस्टच्या पदावरून जुन्या पदाधिकारी यांना कमी करण्यात आले आहे. प्रभाकर करंदीकर आणि PR Damani यांची विश्वस्त म्हणून तसेच त्यांना मदत करण्यासाठी शिरीष गोडबोले, अनंत भागवत आणि अनिल बर्वे यांची नियुक्ती करण्यात आली होती. हॉस्पिटलच्या सर्व नोंदी, बँकाची पुस्तके व फायली 15 दिवसाच्या आत करंदीकर यांना सुपूर्द करण्याचा आदेश दिला होता. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागात असणारे 4 एकर जागेवर वसलेले वाडिया हॉस्पिटल कित्येक वर्षापासून बंद होते. यानंतर वाडिया हॉस्पिटल पुन्हा उभारणी करण्यासाठी NTPC, Balaji amines group, शिक्षण प्रसारक मंडळ पुणे, बंग data farmers, Indo count limited, UltraTech company यासह इतर व्यक्ती आणि प्रतिष्ठान यांच्या आर्थिक योगदानातून वाडिया हॉस्पिटल पुन्हा उभारणी करण्यात येत आहे. येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या अद्ययावत वाडिया चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
पूर्ण माहिती शिरीष सरांनी, सुनील घाटे सरांनी दिलेलं आहे. आणि जसं हे OPD करताना जसं आमचं स्वतःचं घर किंवा फॅक्टरी किंवा ऑफिस जसा ज्या क्वालिटीने करतो त्या क्वालिटीने आम्ही लक्ष देऊन केलेले आहे. आणि हे करण्यासाठी जे आमचा व्ह्यूज आणि आमच्या आयडियाज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जे मनोज मर्दा साहेबांनी भरपूर मदत घेतले. आणि जसा तुम्ही विचारलेत फ्री का, फ्री का म्हणे बरंच लोकांनी विचारले. कुठल्याही गोष्ट करताना त्याचा मिनिमम एक्सपेन्सेस असतो, त्याचा मिनिमम कॉस्ट तर घेणारच, नाहीतर काय किती किती म्हणून करणार आहे. फ्री केलं तर आता काही 5 एकर काय तुम्ही 50 एकर असलं तरी काही पुरणार नाही आहेत. परंतु जोपर्यंत ते डेव्हलप होत नाही, जसा लोकांकडून डोनेशन्स आलेत आणि जेव्हा डोनेशन शिल्लक पडतील आणि ते शिल्लक पडल्यानंतर ज्याचं इंटरेस्टने जेव्हा करता येईल, जेव्हा नक्की फ्रीमध्ये करण्याचा मानस आहे. हे जे लोक इथं जमलेत ते प्रत्येकाने सेवाभावाने इथं जमलेले आहे, कोणी असा धंदा बिझनेस करण्यासाठी जमलेला नाही आहे. म्हणून नक्की हे पुढं जाऊन एक सोलापूरकरांसाठी चांगला सोय होईल असं आम्ही अपेक्षा करतो आहे.
प्रमाण आहे.
शिरीष वळसंगकरांनी ही योजना सुरू करण्यासाठी आमच्या मागं तगादा लावला होता. ती संकल्पना आम्ही चालू करायचा असा विचार केला आणि त्यामध्ये विजय कानिटकर, शिरीष कुमठेकर, मी स्वतः, doctor Ghate, doctor Vijay Sawaskar, doctor Sodal, doctor Ajit Kulkarni, असे डॉक्टर सुनील मेहता असे बरेच डॉक्टर इथं अमूल्य सेवा योजना देऊ पाहत आहेत. या अमूल्य सेवा योजनेमध्ये दर बुधवारी करणार आहोत आम्ही आणि त्यामध्ये कुणाकडूनही फी आकारली जाणार नाही. पण त्यांना काही इन्व्हेस्टिगेशन लागले, काही तपास लागले तर त्याच्यासाठी किंवा उपचारासाठी पैसे भरावे लागतील. ही एक नवीन योजना आम्ही चालू करत आहोत.
बालाजीच्या रामरेड्डी साहेबांनी एक चांगली स्टेप अशी घेतली की जेव्हा इथे आपल्यातले काही लोक इथे पूर्वी आले असतील एखाद्या वेळेला, हे अतिशय खराब अवस्थेत सगळं होतं, पण त्यांनी एक स्टेप अशी घेतली की आपण पहिले एक चांगलं तयार करू ज्याच्याकडे बघून लोकांना विश्वास वाटेल. आणि तसंच त्या होतं आहे, कारण एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिल्यानंतर अनेक लोक पुढे येत आहेत. तर आपल्या माध्यमातनं समाजाला जर आव्हान झालं की ज्याला जसं मनात इच्छा आहे त्यांनी वस्तू किंवा पैशाच्या स्वरूपात ट्रस्टला देणगी दिली तर त्याला हातभारच लागणार आहे. आणि आता आपल्याकडे इन्कम टॅक्स 80G 12A या गोष्टी आहेत, म्हणजे देणगीदारालाही जो फायदा आहे तो मिळू शकतो.
या प्रसंगी गव्हर्निंग कौन्सिल सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, CA Shridhar Risibud, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Sawaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumthekar, Vasudev Bang, Hemant Chaudhari, Kalpesh Zaveri, Girish Bhutada उपस्थित होते. या हॉस्पिटलच्या माध्यमातून दर बुधवारी 9 ते 1 या वेळेत विनामूल्य तपासणी केली जाणार आहे. ही सेवा अमूल्य सेवा योजनेअंतर्गत केली जाईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली. सुरुवातीला वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील OPD विभाग, वातानुकूलित औषधालय आणि 20 खाटांचे वॉर्ड आणि विविध विभाग सुरू करण्यात येणार आहेत.